हाँ, बोल.
वो एसीपी कोर्ट में आता है ना तो सीपी में जा, मैं नहीं डरता. अरे सब बोलता है मैं दुनिया के कैसा है मेरे
बोल. हाँ, बोल बोल. हाँ, बोल.
भद्रकाली पोलीस ठाणा हद्दीतील कथडा येथे एका युवकाने दुकानात जाऊन पोलिसांना आव्हान देणारे अपशब्द काढल्याने भद्रकाली पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चांगला चोप दिलाय. आज दिनांक 23 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता सदरचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. कथडा येथील एका घरगुती दुकानात एक युवक हा सुट्टे पैसे घेण्यासाठी आलेला असताना त्याने दुकानदाराला वाईट साईट शिवीगाळ करून "तुम एसीपी कोर्ट में जाओ, नहीं तो सीपी के पास जाओ, मेरा कुछ नहीं होगा, मैं उनको भी कोलता हूँ" असे अपशब्द काढून पोलिसांना आव्हान दिलंय. दुकानदाराने सदरचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर तसेच पोलिसांना पाठवून युवकावर कारवाईची मागणी केली. भद्रकाली पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार कय्यूम सय्यद, पोलीस अंमलदार विखे यांनी सदरच्या युवकाला तात्काळ ताब्यात घेऊन चांगला चोप दिलाय. माझ्याकडून चुकी झाली, मी पोलिसांना अपशब्द बोललो, यापुढे अशी चुकी होणार नाही. nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असे पोलिसांनी वधवून घेतलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
मैं वहाँ छुट्टे लेने के लिए गया था तो उन्होंने मेरे को छुट्टे नहीं दिए, बोले निकल इधर से. उन्होंने मेरे को चापट मारे. अंदर से मेरे से दोबारा ऐसी गलती कभी नहीं होगी. nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. आइंदा ऐसी दोबारा कभी गलती मेरे से नहीं होगी कभी.